बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शिवसेना आणि मुंबईकर हे वेगळं नातं आहे. येथील पदवीधर निवडणुकीमध्ये मतदारांनी कायम शिवसेनेला साथ दिली आहे. त्याप्रमाणे यावेळी देखील मुंबईकर हे शिवसेनेला साथ देतील असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलाय. मी पदवीधर मतदारसंघातील मतदार आहे आणि माझे पदवीचे प्रमाणपत्र हे खरे आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना टोला लगावलाय. अनिल परब यांच्या जाहीरनाम्याच्या प्रकाशनावेळी ते बोलत होते. शिवसेना आणि मुंबईकर हे नातं वेगळं आहे, हे नातं आणखी घट्ट करू असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला. मुंबई पदवीधर विधान परिषदेच्या निवडणुकीतील उमेदवार अनिल परब यांच्या जाहीरनाम्याचं प्रकाशन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. विधान परिषद निवडणुकीसंदर्भात काँग्रेससोबत झालेल्या गैरसमजाबाबत देखील त्यांनी आपलं मत स्पष्ट केलं. काही प्रमाणात समन्वय झाला नव्हता, मात्र आता सर्व ठीक असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. विधान परिषद निवडणुकीसंदर्भात महाविकास आघाडीमध्ये समझोता झालाय असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. विधान परिषद निवडणुकीबाबत दिल्लीत काँग्रेस पक्षश्रेष्ठी यांच्याबरोबर चर्चा झाली आहे. त्यात कोकण आणि नाशिकबाबत समझोता झाला असल्याची माहिती ठाकरे यांनी दिली. वेळ वाया जाऊ नये म्हणून अर्ज भरून ठेवले होते अशी माहिती ठाकरे यांनी दिली आहे. जम्मू काश्मीरमध्ये कलम 370 काढल्यानंतर काय फरक पडला असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला. तिथं सर्वसामान्य नागरिकांचे जीव जात आहेत असा आरोप देखील उद्धव ठाकरे यांनी केला. नरेंद्र मोदी यांचे सरकार तिसऱ्यांदा स्थापन झालंय, मात्र गेल्या 3 दिवसात 3 हल्ले झाले असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केलाय. सत्ताधारी पक्षानं केवळ विरोधकांना संपवण्यात वेळ वाया घालवलाय, त्यामुळे त्यांना कोणताच अधिकार नसल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यावरून त्यांनी सत्ताधारी पक्षावर टीका केली. मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलेल्या सर्व मागण्यांसंदर्भात सरकार संवेदनशील आहे. याबाबतची प्रक्रिया सुरू असून लवकरात लवकर सर्व मागण्या मान्य करण्यात येतील असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणासंदर्भात देखील सरकार गांभीर्यानं विचार करत आहे. ओबीसी समाज आणि मराठा समाज दोन्ही समाजाशी समन्वय साधण्यात येत असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. आपण स्वतः या संदर्भात ओबीसी नेत्यांशी चर्चा केली असून मराठा समाजाला सगळे सोयरेतून आरक्षण दिल्यानं ओबीसींचं काहीही नुकसान होणार नसल्याचा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी इथं उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणादरम्यान त्यांनी अन्न पाणी देखील घेतलेलं नाही, त्यामुळे त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. त्यांनी डॉक्टरांकडून उपचार करण्यास देखील नकार दिलाय. त्यामुळे पुन्हा एकदा मराठा समाजाचं हे आंदोलन राज्यभरात चर्चेचा विषय ठरलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे राज्य सरकार पुन्हा एकदा अडचणीत सापडतं का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समन्वयाच्या भूमिकेतून सरकार काम करत असल्याचं म्हटलंय. मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणासंदर्भात राज्य सरकार गांभीर्यानं विचार करत आहे. त्यांना सरकारच्या वतीनं दिलेलं आश्वासन पूर्ण करण्याच्या हालचाली सुरू आहेत. जाळपोळी व्यतिरिक्त मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया ही जलद गतीनं सुरू आहे. तसंच सगळे सोयरे संदर्भातील पहिली नोटिफिकेशन राज्य सरकारनं जारी केली आहे. या संदर्भात आक्षेप मागवण्यात आलेत. तसंच ओबीसी नेत्यांशी देखील मी स्वतः चर्चा करत असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
काँग्रेस नेते राहुल गांधी बुधवारी 12 जून रोजी केरळ दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राहुल यांचा हा पहिलाच केरळ दौरा आहे. मलप्पुरममधील जाहीर सभेत राहुल म्हणाले, वायनाडची जागा सोडायची की रायबरेली हे माझ्यासाठी धर्मसंकट आहे. मोदींप्रमाणे मला एक देवाकडून मार्गदर्शन मिळत नाही. मी एक सामान्य माणूस आहे. वायनाड की रायबरेली हे मला स्वतःला ठरवावं लागेल. माझ्यासाठी देशातील गरीब जनताच माझा देव आहे. मी जनतेशी बोलून निर्णय घेईन. केरळ आणि उत्तर प्रदेशच्या जनतेनं पंतप्रधान मोदींना सांगितलंय की संविधान हा आमचा आवाज आहे आणि ते त्याला हात लावू शकत नाहीत. देशातील जनतेनं पंतप्रधानांना सांगितलं की ते हुकुमशाही करू शकत नाहीत, असं राहुल म्हणाले. निवडणुकीपूर्वी भाजपचे नेते राज्यघटना बदलणार असं म्हणायचे. आता निवडणुकीनंतर मोदी राज्यघटना डोक्यावर घेत आहेत. वाराणसीत मोदी जेमतेम विजयी झालेत. अयोध्येतही भाजपचा पराभव झालाय. द्वेषाचा प्रेमानं पराभव केलाय, असंही राहुल गांधी यांनी म्हटलंय. आंध्र प्रदेशातही एनडीएचं सरकार स्थापन झालंय. तेलुगू देसम पक्षाचे सुप्रीमो चंद्राबाबू नायडू यांनी बुधवारी राज्याचे 24वे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. नायडू चौथ्यांदा मुख्यमंत्री झालेत. सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. नायडूंशिवाय जनसेना प्रमुख आणि अभिनेते पवन कल्याण यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर त्यांनी नायडू यांच्या पायाला स्पर्श केला. नायडू यांचा मुलगा नारा लोकेश यानं तिसऱ्या क्रमांकावर शपथ घेतली. नवीन सरकारमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह 25 सदस्य असतील. यामध्ये टीडीपीच्या 20, जनसेनेच्या 3 आणि भाजपच्या एका मंत्र्यांचा समावेश आहे. एक पद रिक्त ठेवण्यात आलंय. विजयवाडा येथील केसरपल्ली IT पार्कमध्ये राज्यपाल अब्दुल नझीर यांनी मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना शपथ दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि एनडीएचे मंत्री आणि इतर राज्यांचे मुख्यमंत्रीही या कार्यक्रमात सहभागी झाले होते. शपथविधीनंतर पंतप्रधान मोदींनी नायडूंना मिठी मारून त्यांचं अभिनंदन केलं. लोकसभा निवडणुकीत सर्वांनी आम्हाला साथ दिली, तशीच साथ पुढील 3 महिन्यांनी देण्याचं आवाहन शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी केलंय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवार पुन्हा सक्रिय झालेत. त्यांनी बारामतीकरांना विधानसभा निवडणुकीत साथ देण्याची विनंती केली आहे. आज त्यांनी पुरंदरमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. शरद पवार यांनी दुष्काळी दौरा सुरू केलाय. त्यात त्यांनी बारामती आणि पुरंदर तालुक्यातील गावांना भेटी दिल्या. तसंच येथील शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतीसोबतच जोडधंदा करण्याचा सल्ला शरद पवार यांनी यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना दिलाय. नुसती शेती एके शेती करून चालणार नाही, इतरही व्यवसाय करावे लागतील. MIDC तरुणांना रोजगार देते, मात्र MIDCला पर्याय नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. शेती आणि जोडधंदा या संदर्भातील दीर्घ स्वरूपाच्या उपाययोजना काय करता येतील याची माहिती घेण्यासाठी मी आलो असल्याचं शरद पवार यांनी सांगितलं. याबाबत आपण राज्य सरकारकडे जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं ते म्हणाले. सध्या वातावरण बदललंय, मात्र समाधानकारक नाही. निवडणूक झाली, तुम्ही काही कमतरता पडू दिली नाही. पावसाची कमतरता आहे, मात्र मतांची पडू दिली नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांशी बैठक घेऊन हे प्रश्न कायमस्वरूपी कसे सोडवता येतील याबाबत आग्रह धरणार असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय.
देशातील दहशतवादी कारवाया पाहता या संपूर्ण प्रकरणामध्ये चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागायला पाहिजे, असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. दरम्यान संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की जवानांच्या हत्येचं आणि निरपराधांच्या रक्ताचं हे पाप आहे, ते नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्या अंगावरही पडलंय, कारण त्यांच्या पाठिंब्यावर सरकार उभं आहे, ही त्यांचीही जबाबदारी आहे, असा खोचक टोला राऊतांनी एनडीएतल्या नेत्यांना लगावलाय. संजय राऊत म्हणाले की जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी एका बसवर हल्ला केला, त्यामध्ये 10 लोक ठार झाले. त्यानंतर सातत्यानं जम्मू काश्मीरमध्ये हल्ले सुरू आहेत. आजही बातमी आली आहे की डोडा जिल्ह्यात लष्कराच्या तळावर हल्ला केला. आता एकीकडे 370 कलम रद्द केल्याचा डंका अमित शहा वाजवतायत, मात्र तेव्हापासून जम्मू काश्मीरमध्ये शांतता नांदलेली दिसत नाही. काश्मीरी पंडित त्यांच्या घरी जाऊ शकलेले नाहीत, हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे. आता अमित शहा यांना पुन्हा एकदा गृहमंत्रीपद दिल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये आणि मणिपूरमध्ये हिंसाचार वाढला आहे. चीनच्या सरकारी मीडिया शिन्हुआनुसार भारतातील लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर 8 दिवसांनी पंतप्रधान ली कियांग यांनी पंतप्रधान मोदींचं अभिनंदन केलंय. मंगळवारी चीनचे पंतप्रधान म्हणाले, चीन भारत संबंधांचा मजबूत आणि स्थिर विकास केवळ देशांच्या कल्याणासाठीच आवश्यक नाही, तर संपूर्ण प्रदेश आणि जगाला स्थिरता आणण्यासाठी देखील कार्य करते. ली कियांग पुढे म्हणाले, दोन्ही देशातील द्विपक्षीय संबंध योग्य दिशेनं नेण्यासाठी चीन भारतासोबत काम करण्यास तयार आहे. दोन्ही देशांच्या नागरिकांसाठीही हा योग्य निर्णय असेल. याआधी चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते माओ निंग यांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्या कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या होत्या. चीनचं हे विधान तेव्हा आलं आहे जेव्हा मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा केला जातोय की नवीन सरकार बनल्यानंतर भारत लवकरच तिबेटमधील 30 ठिकाणांची नावं बदलणार आहे. भारतीय लष्कर लवकरच नवीन नावांसह LACचा नवा नकाशा प्रसिद्ध करणार आहे. तिबेटमधील ठिकाणांची नावं भारताच्या जुन्या नावांच्या आधारे मोठ्या संशोधनानंतर ठेवण्यात आली आहेत. खरं तर चीन अनेकदा अरुणाचल प्रदेशातील ठिकाणांची नावं बदलत राहतो आणि तो आपला भाग असल्याचा दावा करतो. या प्रकरणी चीनला उत्तर देण्यासाठी भारतानं हा निर्णय घेतलाय. राज्यातील जनता दुष्काळात होरपळून निघत असताना महायुती सरकारला त्याचं गांभीर्य नाही. लोकसभा निवडणुकीवेळी राज्यात 267 शेतकरी आत्महत्या झाल्या आणि निवडणुकीनंतरही या आत्महत्या कमी झालेल्या नाहीत. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवल्या जाणारी खते, बियाणे, औषधं दिलेली नाहीत. टेंडर न काढताच मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं अव्वाच्या सव्वा किंमत वाढवून कोट्यावधी रुपयांची खरेदी करण्यात आली. याला विरोध करणाऱ्या कृषी आयुक्तांना बाजूला करण्यात आलं. सरकारनं राज्यात टँकर माफिया तयार केले आहेत. ही सर्व परिस्थिती पाहता भ्रष्टाचारात बरबटलेल्या महायुती सरकारला सत्तेतून बाहेर काढून राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी केल्याचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेऊन दुष्काळ आणि राज्यातील विविध प्रश्नांवर चर्चा केली. या शिष्टमंडळात प्रदेश कार्याध्यक्ष माजी मंत्री नसीम खान, माजी मंत्री यशोमती ठाकूर, खासदार शोभा बच्छाव, खासदार वसंतराव चव्हाण, खासदार बळवंत वानखेडे, आमदार मोहन हंबर्डे, आमदार वजाहत मिर्झा, आमदार धीरज लिंगाडे, आमदार माधवराव पाटील जवळगावकर, माजी आमदार वीरेंद्र जगताप, प्रदेश उपाध्यक्ष संजय राठोड, NSUIचे प्रदेशाध्यक्ष अमीर शेख, प्रदेश सरचिटणीस मुनाफ हकीम, राजेश शर्मा, रमेश शेट्टी, रमेश कीर, प्रमोद मोरे, सचिव झिशान अहमद, अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बबलू देशमुख, अकोल्याचे प्रमोद डोंगरे, संदीप पांडे, आकाश जाधव, डॉक्टर गजानन देसाई, धनराज राठोड, मदन जाधव उपस्थित होते. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यात एक जवान शहीद झालाय. कठुआ जिल्ह्यातील हिरानगरमधील सईदा सुखल गावात मंगळवारी रात्री 8च्या सुमारास दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात CRPF constable Kabirdas जखमी झाले. बुधवारी सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात एक ग्रामस्थही जखमी झालाय. हल्ला करणाऱ्या दोन दहशतवाद्यांपैकी एकाला पोलिसांनी ठार केलाय. दुसरा दहशतवादी गावातच कुठेतरी लपलाय. त्यांनी घटनास्थळी पोहोचलेल्या DIG आणि SSP Kathua यांच्या वाहनावर गोळीबार केला. दोघेही थोडक्यात बचावले. दहशतवादी आणि पोलिसांमध्ये गोळीबार सुरू आहे. या हल्ल्याच्या काही तासानंतर मंगळवारी रात्री उशिरा डोडा येथील छत्तरगाळा येथील 4 राष्ट्रीय रायफल्स आणि पोलिसांच्या संयुक्त चेकपोस्टवर हा हल्ला झाला. या हल्ल्यात 5 सैनिक आणि एक SPO जखमी झालेत. काश्मीर टायगर्स या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. 9 जून रोजी संध्याकाळी रियासी इथं भाविकांच्या बसवर झालेल्या हल्ल्यानंतर 3 दिवसात 3 दहशतवादी हल्ले झालेत.